ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की परीक्षित राजाला शुकमुनींनी सांगितलं, राजन काहीही काळजी करू नकोस, तू माझ्या नारायणाचं स्मरण कर, तुझं जीवन उज्ज्वल होईल. त्यानंतर शुकमुनींनी भगवंतांचा ध्यानविधी, भगवंतांच्या विराट रूपाचं वर्णन करून त्याला सांगितलं. भगवंतांच्या स्थूल शरीराचं, सूक्ष्म शरीराचं वर्णन केलं. नंतर धारणा, क्रममुक्ती आणि सद्यमुक्तीचं वर्णन करून विविध उपासना पद्धती सांगल्या. तेव्हा परीक्षित राजे विचारतात, मुनिवर, भगवंतांनी आपल्या मायेनं सृष्टीची रचना आणि उत्पत्ती कशी केली ते सांगावं. शुकमुनी अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, राजन, भगवंतांना इच्छा झाली म्हणून त्यांनी एकाचे अनेक व्हायचं ठरवलं. एकोहम बहुस्याम. केवळ लीला म्हणून भगवंतांनी या सृष्टीची रचना केली, उत्पत्ती केली. भगवंतांच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव प्रकट झाले. चारी बाजूला ब्रह्मदेवाने पाहिलं तर केवळ पाणी पाणी पाणीच दिसलं. तेव्हा त्यांना चार दिशांना चार मुखे निर्माण झाली. काय करावं असा ते विचार करत असतानाच त्यांना टप टप असा आवाज आला. त्यांना अगोदर काही अर्थबोधच झाला नाही, पण खूप विचार केल्यावर लक्षात आलं की तप तप अशी ही आज्ञा आहे. त्यांनी जाणलं ही आज्ञा भगवंत देत आहेत. भगवंतांच्या इच्छेनुसार ब्रह्मदेवांनी तप केले आणि भगवंत त्यांच्यावर अत्यंत प्रसन्न झाले. ब्रह्मदेवांच्यावर प्रसन्न झालेल्या भगवंतांनी ब्रह्मदेवांना सर्वश्रेष्ठ असा वैकुंठ दाखवला. त्या दिव्यलोकात भगवंत लक्ष्मीपती विराजमान असून नंद सुनंद त्यांची सेवा करत होते. सभोवती 25 शक्ती मूर्तिमंत उभ्या होत्या. या 25 शक्ती म्हणजे पुरुष, प्रकृती, मन, अहंकार, महत्तत्व, 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, 5 तन्मात्रा आणि पंचमहाभूते. तेव्हा भगवंतांनी ब्रह्मदेवांचा हात हातात घेतला आणि त्यांना सृष्टी निर्माण करायला सांगितलं. ब्रह्मदेव लीन होऊन हात जोडून म्हणतात, माझ्यावर अशी कृपा करा की सृष्टी निर्माण करताना मला कर्तेपणाचा अभिमान होणार नाही, तसंच स्वतःला जन्मकर्मापासून स्वतंत्र मानण्याचा अभिमानही मला होऊ नये.
तेव्हा भगवंत प्रसन्न झाले आणि त्यांना अनुभवशक्ती व साधनाने युक्त असं अत्यंत गोपनीय ज्ञान सांगितलं आणि ते म्हणजेच चतुश्लोकी भागवत. चतुश्लोकी भागवताचा श्रीव्यासाने विस्तार केला आणि श्रीमद्भागवत महापुराण ग्रंथाची रचना केली. अहमेवासमेवाग्रे ज्ञानदियत् सत्सत्परं पश्यादहं यदेतश्च यो वशिष्येत सोऽस्म्यहम्. ऋतेर्थ यत् प्रतीयेत न प्रतीयेतच्चात्मनि तद्विद्यादात्मनो मायां यथा भासो यथा तमः. यथा महन्ति भूतानि भूतेषु चावचेष्वनु प्रविष्टान्यप्रविष्टानि तथा तेषु न तेष्वहम्. तावदेव जिज्ञास्यं तत्त्वजिज्ञासुनात्मनः अन्वय व्यतिरेकाभ्यां यत्स्यात् सर्वत्र सर्वदा, यत्स्यात् सर्वत्र सर्वदा. भगवंताने ब्रह्मदेवांना सांगितलं, ध्यानपूर्वक ऐका, मी तुम्हाला अत्यंत गोपनीय गूढ ज्ञान सांगणार आहे. असं म्हणून त्यांनी जे चतुश्लोकी भागवत सांगितलं त्यातला प्रत्येक श्लोक तत्वज्ञान, मायाबोध, जगत स्वरूप आणि जिज्ञासूचं स्वरूप असं क्रमशः समजावून सांगतात. जिज्ञासा म्हणजे जाणण्याची इच्छा, हे जाणून घ्यायची इच्छा असली पाहिजे. तत्व काय, तर माया काय आहे, जगत स्वरूप काय आहे हे जाणणे, या तीनला वास्तव असं म्हणलं जातं. अहमेवासमेवाग्रे म्हणजे जेव्हा या सृष्टीमध्ये काहीही नव्हतं तेव्हा केवळ मीच होतो. तेव्हा ब्रह्माजी विचारतात, अन्य काहीही नव्हतं? भगवंत म्हणतात, छे, काहीही नव्हतं, केवळ मीच होतो. ब्रह्माजी म्हणतात, असं कसं असणार, कोणतरी असणारच ना. भगवंत म्हणतात, छे, काहीही नव्हतं, सत नव्हतं, तसंच असतही नव्हतं, दोन्ही काहीही नव्हतं. ब्रह्माजी म्हणतात, तुमच्या खेरीज जर काहीही नव्हतं तर आपण ही सृष्टी बनवलीच कशी? ही सृष्टी संसार बनवण्याकरता काहीतरी सामान तुम्ही वापरला असणारच ना, कारण साहित्य काहीतरी असल्याशिवाय वस्तू बनवताच येत नाही. जसं कुंभार मातीपासून माठ बनवतो, सोने असेल तरच सोन्यापासून सोनार दागिने बनवू शकतो, लोखंड असेल तरच लोहार शस्त्र हत्यारं बनवू शकतो. आपण तर मोठी सृष्टी बनवली आहे, आपण एकटेच होतात तेव्हा काहीतरी साहित्य असणारच, त्याशिवाय तुम्ही सृष्टी कशी बनवाल?
भगवान सांगतात, माझ्याखेरीज जर काहीही नव्हतंच तर साहित्य कुठून असणार? ब्रह्मदेव म्हणतात, मग हा संसार बनवला कसा? भगवंत म्हणतात, मीच संसार बनलो. ब्रह्मदेव आश्चर्याने विचारतात, असं कसं शक्य आहे? वस्तू बनवणाराच वस्तू कसा बनवू शकतो? भगवान सांगतात, नीट ऐका, समजावून सांगतो. प्रत्येक कार्याचे दोन कारणं असतात, निमित्त कारण आणि उपादान कारण. जसं मातीचा घडा आहे, त्याचं उपादान काय आहे? म्हणजे ज्या वस्तूनं ती वस्तू बनवली आहे तर ती आहे माती, म्हणजे घड्याचं उपादान कारण आहे माती. मग मातीपासून आपोआप घडा बनतो काय? अजिबात नाही. कोणीतरी मातीपासून घडा बनवायला लागतो. तर घडा बनवणारा कोण आहे? तर तो निमित्त कारण कुंभार. जो त्या वस्तूला कार्याचं रूप देतो तो निमित्त कारण असतो. कुंभार मातीपासून घडा बनवतो म्हणून कुंभार निमित्त कारण आहे. तसंच सोन्याची अंगठी बनवली तर सोने हे उपादान कारण आहे आणि सोन्यापासून अंगठी बनवणारा सोनार हा निमित्त कारण आहे. कार्य वेगळं वेगळं आहे. केवळ अंगठीच नाही तर बांगड्या, तोडे, हार, कुंडल सोन्यापासून सोनार बनवतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, हा संसार आहे जो आम्ही प्रत्यक्ष बघतो आहे. आता प्रश्न असा पडतो, या संसाराचा उपादान कारण कोण आहे? हा संसार कोणत्या साहित्याने बनलेला आहे ते तरी सांगा. तेव्हा भगवंत सांगतात, मी आहे, मीच संसार बनलेलो आहे. ब्रह्मदेव म्हणतात, महाराज, जर आपण संसार झाला असाल तर आपल्याला संसार रूप बनवलं कुणी? भगवंत म्हणतात, माझ्याखेरीज कुणी नव्हतंच तर बनवणार कोण? मीच संसार बनलो, माझ्यापासूनच संसार बनवला आहे. ब्रह्मदेव म्हणतात, हे कसं शक्य आहे? शक्यच नाही. काहीतरी उदाहरण आहे का आपल्याकडं? भगवंत हसून म्हणतात, उदाहरण पाहिजे? सांगतो. कोळ्याचं जाळं. कोळी जेव्हा जाळं विणतो, बनवतो, त्याचं उपादान कारण कोण आहे? विचार करा. कोळी आपल्या शरीरापासूनच जाळी बनवते, म्हणजे उपादान कारण कोळी किडाच झाला ना. जाळे बनवले कोणी? तर कोळी किड्यानंच बनवलेले आहे. जाळे बनवले कोळी किड्यानी आणि जाळ्याचं साहित्यही कोळी किड्यांनी स्वतःपासूनच बनवलंय, उत्पन्न केलंय. म्हणजेच कोळी किडा जसं जाळ्याचं उपादान कारण आहे तसंच निमित्त कारणही आहे. तसंच हे भगवंत या संसाराचे उपादान कारण आहेत आणि निमित्त कारणही आहेत. हे जगदीश्वर संसार सृष्टीरूप बनवतात, तसंच सृष्टी संसारही बनवतात. म्हणूनच म्हणतात, हरी हर जगत जगदेव हरी. हरीच संसार आहे, संसारच हरी आहे, दोन्हीमध्ये काहीही अंतर नाही.
आता असा प्रश्न पडतो की जर परमात्म्यानंच हे जगत संसार बनवला आहे, जगत म्हणजे परमात्माच आहे, तर परमात्म्यानं हे आतंकवादी का बनवले बरं? भगवंतांनी सगळ्यांना चांगलं नको का बनवायला? वाईट कशाला बनवायचं? लक्षात घ्या, द्वंद्व असल्याखेरीज खेळायला मजा येत नाही, आनंद होत नाही. द्वंद्व हे हवंच. जसं चित्रपटामध्ये खलनायक असलाच पाहिजे, क्रूर वाईट विचाराचा माणूस असला तरच चांगल्या विचाराचं महत्त्व वाढतं. एका वर्गातली मुलं मित्र बनून एकत्रितपणे अभ्यास करतात, एकत्रितपणे खेळतात, एकत्रितपणे जेवतात. पण जेव्हा खेळायला मैदानावर जातात तेव्हा त्यांचे दोन गट पडतात. कारण जोपर्यंत द्वैत नाही तोपर्यंत खेळ होऊ शकत नाही. एकमेकांना हरवण्यासाठी प्रतिस्पर्धा होतात, पक्ष विपक्ष मध्ये खेळ होतात. राम जेव्हा लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असं खेळत असत, पण रामाला भरताचं प्रेम आणि भरताला रामाचं प्रेम, त्यामुळं खेळात मजाच यायची नाही. दोघंही एकमेकांच्याकडनं हारण्याचीच इच्छा करायचे. भावना असेल तर खेळात मजा कशी येणार? खेळण्यात मजा कधी येते तर दोघंही विजयासाठी त्वेषानं लढतात, तेव्हाच खेळ रोमांचकारी होतो. ही प्रतिद्वंद्वता कुठपर्यंत? तर जोपर्यंत खेळायच्या मैदानात आहेत मुलं तोपर्यंत. एकदा खेळ संपला की पुन्हा सगळेजण एका वर्गात एकत्रित बसतात, एकत्र शिकतात. असंच भगवंत जेव्हा संसाराचा खेळ खेळतात तेव्हा द्वंद्व निर्माण करतात. म्हणूनच या संसाराला दुनिया म्हणतात. सगळं एकसारखं झालं तर एकनिया होईल, पण दोन पासून बनली आहे म्हणून दुनिया आहे. लाभ आहे तर हानी आहे, जीवन आहे तर मरण आहे, सुख आहे तर दुःख आहे, असं सर्व द्वंद्वमय संसार आहे. सतत 24 तास सूर्यप्रकाश असेल तर सूर्याचं महत्त्व वाटेल का? अजिबात नाही. रात्रीनंतर सूर्य आला नाही काही कारणाने तर सूर्याचं महत्त्व लक्षातच येतं. 4 दिवसांनी सूर्यदर्शन झालं, सूर्योदय झाला तर सर्वजण सूर्याला वंदन करतात. नेहमी सुखात लोळत असाल तर सुखाचं महत्त्व जाणवत नाही. दुःखानंतर जेव्हा सुख येतं तेव्हाच सुखाचं महत्त्व जाणवतं. म्हणूनच जीवनामध्ये द्वंद्व गरजेचं आहे, अनावश्यक नाही. भगवंतांची कोणतीही कृती ही योग्यच असते, पण आपण उगीचच म्हणतो हे देवानं उगीचच केलं, बरोबर केलं नाही. भगवंतांची चूक काढण्याइतपत आपली बुद्धी नाही. भगवंतांना आपल्याला बुद्धी दिली आहे, पण कधीकधी आपणच भगवंतांच्या बुद्धीबद्दल प्रश्न निर्माण करतो, शंका घेतो आणि म्हणतो भगवंतांनी असं का बरं केलं. आपल्या बुद्धीची शक्ती एवढी नाही की आपण भगवंतांच्या चुका काढू.
एकदा गरमीच्या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात एक सज्जन फिरत फिरत निघाला आणि त्याची नजर एका आंब्याच्या झाडावर गेली. शेजारीच कलिंगडाचं वेल पण होते. कलिंगडं लागलेली होती. सज्जनाच्या मनात विचार आला, आंब्याचा वृक्ष इतका प्रचंड आहे, आंबे मात्र किती लहान लहान आहेत आणि कलिंगडाचं फळ बघा, कलिंगडं किती मोठी मोठी आहेत. खरंच देवाची बुद्धी विचित्र आहे. एवढा मोठा आम्रवृक्ष आहे तर आंबेसुद्धा असेच मोठे हवे ते म्हणजे चांगलं झालं असतं. असा विचार करून इकडं तिकडं थोडं फिरून तो सज्जन दमला आणि थकल्यामुळं त्या आम्रवृक्षाखाली येऊन थोडा वेळ निजला. एकदम वारा सुटतो आणि आंब्याच्या झाडावरून एक आंबा त्या सज्जनाच्या नाकावर पडला. प्रचंड कळ येऊन धडपडत धडपडत सज्जन एकदम उठला, नाक लालबुंद झालं. तेव्हा त्याच्या मनात आलं, नशीब माझं, आंबे जर कलिंगडा एवढे प्रचंड असते तर माझी काय अवस्था झाली असती. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की भगवंतांच्या बुद्धीबद्दल शंका घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. भगवंतांनी जे काही बनवलेलं आहे ते अत्यंत विचारपूर्वकच बनवलेलं आहे. पण भगवंतांची कृती समजण्याचं सामर्थ्य आपल्याकडं नाही. अशा प्रकारे भगवंतांनी ब्रह्मदेवांना तत्व म्हणजे काय हे समजावून सांगितलं. तत्व म्हणजे परमात्माच संसार रूपानं आहे. सर्व जग हे विष्णुमय आहे, हे वेदवाक्य खरं आहे. माती एकच आहे, पण त्या मातीपासून माठी बनतो, चूल बनते, चिलीम बनते. माठात पाणी शीतल होतं आणि पिणाऱ्याच्या अंतःकरणाला शीतलता देतं. पण मातीपासनं बनलेली चिलीम मात्र अग्नीमध्ये स्वतःच भाजत असते आणि पिणाऱ्याचं अंतःकरणही जाळत असते. एकाच मातीचे बनलेले असून सुद्धा माठ आणि चिलम यांचे गुण मात्र विपरीत आहेत. म्हणून परमात्म्याचं एकच स्वरूप सर्वत्र आहे. म्हणून ज्ञानी लोक संसारातील प्रत्येक वस्तूमध्ये परमात्म्याचेच दर्शन करतात आणि प्रसन्न राहतात. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.